श्रीरामाचे नाम गोड, कथा ज्याची गगनाहुनी वाढे, जे लीला ऐकता पुरे कोडे, नलगे चाड अनेकांची. जो जो श्रोते कथेची सादर, तो तो रस चढे अपार. जैसा पुष्करी देखता रोहिणीवर, चंद्रकांता पाझर सुटे. बृहस्पती सारिखा वक्ता, मती मंद मिळाले या श्रोता, ते व्यर्थ गेली ती कथा, जो नाही सादरता श्रोतयासी. जैसे कानना माझी रुदन, कोणी न पुसे तया लागून, तैसे मती मंदा प्रती श्रवण करवणे त्याच प्रकारे. जैसे अन्न केली स्वादिष्ट, परी जेवणार बैसले रोगिष्ट, तरी ते सुवर्णीचे कष्ट शून्यस्थानी पाडिले की. षडस्र अन्य परिकर, परितो जेऊ जाये काय खर, पंकदेत सुंदर हिरा नेऊन टाकीला. कवित्वा सागराची रत्ने दृष्टांत, त्यांचे परीक्षक ज्ञाते पंडित, मतिमंद कुटील निश्चित, त्यास परीक्षा न कळे हे. सुधारस उकिरडा हो तिला गर्भादासी दर्पण दाविला, की दिव्य मंचक घातला चिंता भूमीस नेऊन, की कागासी समर्पिली अमृत फळे, पृष्ठा पुढे सोलिवी केळे, की जे मृत्युप्राय निजेल त्यासी पूजले व्यर्थ जेवी, की अनर्थ रत्नमाळा घातली दिवा भीतांचे गळा, की कस्तुरी टिळक रोखिले सुकुरांचे ललाटी, तैसी मतिमंदा पुढे कथा वागिलासी संतोषी बोलता. जैशी पद्मिनी राजदुहिता क्षणाप्रती दिदली दिदली, भग्न पात्रा माझी नीर कदा काळे न राहे स्थिर, तरी तुझी भक्त वरिष्ठ चतुर कथा सादर परिसा हो. आधीच मुक्ता फळ वरी सुवास, आधीच हिरा त्यावरी परिस, तैसा आधी चतुर्वशी प्रेमरस श्रीरामाशी आवडितो. असो चतुराध्यायाचे अंती कथा सुरस परिसरची संती, सांगितली श्रीरामाची जन्मस्थिती वधू सहित सर्वही. जो शीर जितोचा पिता त्याशी दशरथ बाप कौशल्या माता, भक्त तारावया तत्वंता अयोध्ये माझी प्रकटला. अहो दशरथाचे भाग्य थोर, रत्न जडित पालक सुंदर, चारी लांबविले परिकर चौघे कुमार निजती तेथे. 13व्या दिवशी पाळणा पहुडला, राम राम राणा जो अगम्य वेदू पुराणा, जो जो म्हणून हलविती तो सनकादीचे ध्यान, प्रडानी पतीचे चिंतन, जो चतुरास्याचे देवता दर्शन, जो जो म्हणून हलविती जो आदिमायेचा निजवर, जो पुराण पुरुष परात्पर, जो माया चक्र चाळक चतुर, जो जो म्हणून हलविती तो अगम्य दशेस तोतना. प्रेम पाळणा तो राम राणा, जवळी ज्या ज्या ललना, सुवासिनी कोण ते ऐका निविराण दीक्षा सुपस्थिती.
मुमुक्ष निष्कामना प्रतीती, सुनीलता समाधी रीती. दिला गाती आनंदे परा पश्यती मध्यमा वैखरी. गजरे गाती चौथी नारी, चारी मुक्ती निर्धारी. चहू कोणी तटिस्थ घरात मुख्य या सुंदरी. इतर बैसल्या बाहेरी, जागृती स्वप्न सुचती नारी. त्यासी रावणारी दिसेना, असंभवना विपरीत भावना. विक्षेपता गता याता जाना, तुर्या दावी शहाणपणा बहुत जाणती असे. 12, 16, 14 नारी गलबला करीती बाहेरी. 64 दाविती कळा कुसरी, परी अंतरी प्रवेश नव्हेची. असो सकळ नितंबिनी, ओटी कौशल्याची भरुनी. वस्त्रे अलंकारे समर्पुनी, सदनी गेल्या आपुल्या. अयोध्येसी जन्मता रघुपती, विघ्ने राक्षसा जाणविती. प्रळय विजा कडकडूनी पडती, लंकेवरी अकस्मात. कापो लागले लंका नगर, भूकंप होत वारंवार. उगेच मोडे राजछत्र, सभा प्रेतवस्त्र दिसतसे. महाद्वारी भूमी उलते, रावण जो बदरी चढत. दाही मस्तकीचे पडत, मुकुट खाली उगेची. सरकारी पाये आरसा निर्मळ, तो आत न दिसे शिरकमळ. राजमंदिरावरी अमंगळ, दिवा बीते बोवापती. स्वप्न देखे मंदोदरी, की प्रकटे तोडिली गळकरी. विगत दवाजा का नारी, ओटी भरती धुळीने. ललाट शून्य सुलोचना, देखिती झाली मयकन्या. चिंता पडली रावणा, माये ईश्वर क्षोभला की. ईश्वर झालिया पाठगोरा, नसती विघ्ने येती घरा. महारत्ने होती गारा, कोणी न पुसती.